So hey guys, good morning. आणि मी उठली आहे. उजेड दिसत असेल मागे, एवढ्या उशिरापर्यंत मी कधी झोपत नाही. तर आज सुट्टी आहे माझी. रोज मी पाचला उठते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण आज मला थोडं एक्स्ट्रा झोपायला मिळालं. मला साडेसहा वाजता जाग आली आज. आणि किचनमध्ये एक राऊंड मारून आले तर मम्मी बहिणीच्या आणि भावाच्या टिफिनची तयारी करत होती सव्वा सहा वाजता, कारण की आज त्यांना जायचे वाटतं लवकर. आणि नंतर मग मी परत येऊन थोडं मोबाईल वगैरे बघितलं, झोपले. आणि आता साडेसात झाले आणि बाहेर छान असं उजेड आलाय. सो घरीच आहे आज, बघू काय होतं आजच्या दिवसामध्ये. सो तुम्ही कनेक्ट राहा, स्टे ट्यून. आली इथे पाया पडायला. मी तर अजून झोपेतच आहे, पण का पाया पडते का माझ्या?
आज गुरुदिन आहे ना, त्यासाठी.
गुरुदिन आहे म्हणून. ठीक आहे. कुठे झाली ट्युशनला? Okay, bye, good morning.
Bye, good morning.
तर मी आजचा नाश्ता वडगावमध्ये मावळची मिसळला केला आणि नंतर न पोहोचले कामशेतमध्ये. कामशेतमधून तुम्हाला मार्केटमध्ये जावं लागेल आणि नाण्याच्या साईडला जो रस्ता जातो नाणे मावळकडे, त्या रस्त्याने तुम्हाला नदी क्रॉस करून मग पुढे जावं लागेल. पुढे गेल्यानंतर पण तुम्हाला एक नदी लागते. एक रस्ता ब्रिजवरून जातो जांभवलीकडे, म्हणजे आपल्याला जिथे जायचं तिथे, आणि एक रस्ता जातो उकसान डॅमकडे. तर उकसान डॅमकडे न जाता आत्ता जो मी तुम्हाला दाखवला हा ब्रिज, ह्या ब्रिजवरून तुम्हाला जांभवलीकडे सरळ सरळ जायचंय.
So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. आणि दुपार झाली आहे, एक दीड वाजले असतील. सो जर्नी माझी मगाशी स्टार्ट झाली होती, पण व्लॉगला सुरुवात मी केलं नव्हतं. तर आधीची जी क्लिप पाहिली तुम्ही, तर ती होती मी वडगावमध्ये थांबलेली मिसळ खाण्यासाठी, जी की फेमस आहे खूप जास्त, मावळची मिसळ, ती खाल्ली. त्यानंतर तुम्हाला रस्ता दाखवला कामशेतमधून कसं यायचं ते. आणि आता इथे पुढे आले ना तर ऑन the way हा डॅम लागतो, तर इथे मी थांबले होते फोटो काढायला आणि म्हटलं थोडा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे आहे उक उकसान डॅम आणि आता आम्ही चाललोय कोंडेश्वरला. तर हे ऑन the vetch आहे आणि खूप सुंदर आहे, पाठीमागे बघू शकता नजारा तुम्ही. सो म्हणून कॅमेरा ऑन केला आणि म्हटलं व्लॉगची सुरुवात एवढ्या सुंदर अशा प्लेसवरून करू. सो आता मंदिरात जाणार, मंदिराच्या इथला परिसर पण खूप जास्त छान आहे, तो दाखवणार, दर्शन करू. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून मी निघाली जाण्यासाठी. सो तुम्ही चला माझ्यासोबत.
समोर जो दिसतो आहे तो आहे उकसान डॅम, जिथून नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जातं. अशा तिथल्या मोऱ्या आहेत डॅमच्या आणि हे सुंदर असे हिरवेगार डोंगर, त्याच्यावरनं दुधासारखं आणि फेसाळ असं पडणारं पाणी, त्याचा आनंद घेत मी ट्रॅव्हल चालू केलं.
कहाणी मेरी क्रिस्प आहे गाईस. <laughs> काय झालं असेल, मी इथलीच आहे हा प्रॉपर. माझ्यासोबत गाडीवर जे आहेत ना माझे फ्रेंड्स मारुती, त्यांना सांगते मी की आतमध्ये भरपूर आतमध्ये पेट्रोल भरून घ्या गाडीमध्ये भरपूर. तर ऐकलं नाही बरं का माझं. आणि आता इथं आलो आणि आमचं पेट्रोल संपायला आलंय. पण आम्ही दुकानांमध्ये चौकशी केली असता आम्हाला एका ठिकाणी इथं दिसतंय ना, इथं मिळालं पेट्रोल. आणि इथं माझ्या मागे माझ्या मागे व्ह्यू बघा तुम्ही. सो आता काय बोलायचं, सोमवडीमध्ये आम्ही तिथे बोर्ड आहे नावाचा दिसला असेल, सोमवडीमधनं आता पेट्रोल घेतो आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. पाऊस पण थोडा थोडा यायला लागलाय आणि रेनकोट वगैरे काय आणला नाहीये मी, तर बघू आता काय होतं ते. गाईस सी दिस महारथींमुळं काय काय करावं लागतंय.
तर अशी काहीशी आमची फजिती होता होता वाचली. जर तुम्ही असे कुठे आतमध्ये जाणार असाल तर पहिली टाकी लोड करा आणि नंतरच तुम्ही फिरायला बाहेर पडा. पण ठीक आहे, शंभूंच्या दर्शनाला चाललेलो, गुरुपौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे त्यांनी ते सगळं निभावून नेलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हे सगळं ट्रॅव्हल करून पुन्हा निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही ट्रॅव्हल चालू केलं. आणि निसर्गचित्र काढायला लावतात ना, तर त्याची मला आठवण आली आज.
ऑन the way मला काय दिसलं गाईज, चला आपण जाऊ बघायला.
तर इथे एक रिसॉर्ट होतं प्रायव्हेट ऑन the way भातगावच्या तिथे. त्यांनी असं छान पद्धतीने वॉटरफॉल असा छोटासा तिथे तयार केलेला. तर मला मोह आवरला नाही म्हणून तिथल्या मी रील शूट केल्या, फोटो काढले. आणि निसर्गचित्राचं राहिलं सांगायचं की शाळेत असताना आपल्याला सांगायचे काढायला, तर ते असंच काहीसं असतं, त्याचं उत्तम उदाहरण हे निसर्ग सौंदर्य आहे. नंतर पुढे जाऊन असा एक बोर्ड लागेल, तर सरळ न जाता ह्या बोर्डकडनं तुम्हाला मंदिराकडे जायचे. तिथे एक प्राथमिक शाळा वगैरे पण लागते आणि सुंदर अशा वळणावळणाच्या रोडने तुम्ही तुमच्या लोकेशनला पोहोचू शकता.
तर गाईज लोकेशनला पोहोचलोय आपण आणि फक्त व्ह्यू बघा तुम्ही, काळे झाले ढग, पाऊस येतोय का काय काय माहित नाही. आता तळेगावला अशा वातावरणामध्ये मस्त असं महादेवांचं मंदिर आहे, आता जाऊ आपण दर्शन करू. चला, जर जायचं असेल तर इथं असं हे पण आहे, तुम्ही घेऊ शकता.
मी छान असं पूजेचं साहित्य घेतलं आणि मंदिरामध्ये गेले. सुंदर असं दर्शन मला तिथे झालं आणि महादेवांची पिंड किती सुंदर पद्धतीने पूजा केलेली ती तुमच्यासमोर दाखवली आहे मी इकडे. तर गर्दी नव्हती म्हणून शूट करायला मिळालं. नंतर हा मंदिराचा मागचा परिसर तुम्हाला दाखवतीये मी. पूर्ण डोंगरमध्ये आणि असं छान अशा दरीमध्ये मंदिर आहे आणि वरती पूर्ण डोंगर. आणि हे लोक असे येऊन घाण करतात, ह्या लोकांमुळे असं म्हणजे पूर्ण निसर्ग सौंदर्याची वाट लागते. हे येतात असे वरती घसरड्या रस्त्यांवरती जातात, मरतात किंवा ॲक्सिडेंट होतो काहीतरी आणि मग ती ठिकाणं बंद केली जातात. आत्ता कुठे जाऊन छान छान ठिकाणं आपल्या डोळ्यासमोर यायला लागलीत रीलमुळे. पण हे असे काही महाभाग असतात, कपल, सो कॉल्ड कपल, त्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो असं कोण प्लीज नका करू. तुम्हाला बाकी भरपूर प्रायव्हेट
जागा आहे, तुम्ही तिकडे जाऊ शकता. इथे येऊन घाण नका करू, कारण की आमच्यासारख्या लोकांना निसर्ग सौंदर्य अनुभवायचं असतं म्हणून. आणि इथे एक छान असे कुंड आहे. नंतर ना त्यांनी महादेवाचा चौथरा पण छान असा तिथे बनवलाय. आणि नंतर ना इथून थोडंसं वरती वगैरे गेलं की मग अजून पण मोठा वॉटरफॉल दिसतो. तर पाऊस नव्हता, ऊन होतं बऱ्यापैकी, म्हणजे तळेगावला तर कंप्लीट ऊन होतं आणि तिकडे थोडा पाऊस पडत होता, कारण की ते जंगलामध्ये म्हणून. आणि नंतर पाऊस पडून गेल्यानंतर असं काहीसं धुकं तिथं येतं. तर जिवंतपणे जर स्वर्ग पाहायचा असेल तर डोंगर डोंगर दऱ्यांमध्ये आणि सह्याद्रीमध्ये जा, कारण की निसर्गाने आपल्याला दिलेली खूप सुंदर अशी देणगी आहे. आणि इतकं क्लिअर इतकं क्लिअर वातावरण होतं ना की ते म्हणजे सगळ्यांनी असे तिथं मोबाईल डायरेक्ट उघडले होते शूट करण्यासाठी. इतकं छान वातावरण झालं होतं. आणि जिथे आम्ही थांबलेलो ना, हे धुकं पूर्ण तिथे पण आलं होतं.
काही व्ह्यू बघा तुम्ही माझ्या पाठीमागे पूर्ण फॉग आले, पूर्ण असं सुंदर असं वातावरण झालंय, पूर्ण फॉगी क्लायमेट झालंय, सगळं धुकं असं आलंय. असं हे बघा, असं फेकल्यासारखं डायरेक्ट पटापट सगळं धुकं असं आलंय. इकडे महादेवांचं चौथरा बांधलाय, तिथे आपण व्हिडिओ केली आहे. आवाज काय माहिती क्लिअर येतो की नाही, पण असं काहीसं क्लायमेट आहे.
हे तुम्ही मॅगी, कांदा भजी आणि भुट्टा वगैरे पण एन्जॉय करू शकता. छोटे छोटे त्यांनी स्टॉल लावले गावकरी.
मंदिराच्या थोडं पुढे आलात ना गाईस की थोडासा वॉटरफॉल आहे. मी रिकमेंड नाही करणार आहे तुम्हाला या म्हणून, कारण मी स्वतः पाण्यात जात नाही, मी साईडनी. पण व्ह्यू फक्त पाहण्यासाठी तुम्ही येऊ शकता. हे लोक अशी जी फालतूगिरी करतात आहे ना, ही असली तर अजिबात करू नका. भुशी डॅमचा किस्सा माहितीच आहे सगळ्यांना, त्यामुळे फक्त या, बघा आणि जाऊ शकता तुम्ही. सुंदर आहे बघण्यासाठी, खूप छान आहे. फोटो क्लिक करा, पाण्यात जाऊ नका प्लीज. आणि हे सगळं रॉंग आहे, नाही आवडत, पण ठीक आहे आता काय.
तर एवढ्या साऱ्या मेमरी क्रिएट करून ह्या सुंदर अशा ठिकाणाला बाय बाय म्हणण्याची वेळ आली. आणि इथे पाहू शकता जिथे मी होते तिथे पाऊस पडत होता आणि डोंगरावरती ऊन पडले. असा काहीसा चमत्कार फक्त निसर्गाचाच असू शकतो. आणि परत एवढ्या म्हणजे खेडेगाव असून पण तिकडचे रस्ते वगैरे एवढे सुंदर होते ना, एक पण खड्डा वगैरे नव्हता, पवनचक्क्या वगैरे. आणि नंतर ना मी आले तळेगावमध्ये, थोडीशी कॉफी पिल्ली, सँडविच खाल्लं. आणि इथंपर्यंत व्लॉग पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कीप स्माईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.